आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
लवजी ग्रामस्थांनी डम्पिंग ग्राउंडला विरोध दर्शवत काढला नगरपालिका कार्यालयावर निषेध मोर्चा. खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक मधील लवजी ग्रामस्थांच्या वीस एकर जागेवर डम्पिंग ग्राउंड आरक्षित केल्याने लवजी व परिसरातील ग्रामस्थांनी एकत्र येत डम्पिंग हटाव मोहीम सुरू केली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी नगरपरिषदेवर निषेध मोर्चा नेऊन डम्पिंग ग्राउंड विरोधात ग्रामस्थांची भूमिका असल्याचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना निवेदन देऊन सांगितले आहे. नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक लवजी व परिसरातील जागेवर डम्पिंग आरक्षित केल्याने या भागातील ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. या संदर्भात ग्रामस्थांनी दोन मार्चला ग्रामसभा घेऊन डम्पिंगला विरोध असल्याचा एकमुखी ठराव केला होता. या परिसरात शाळा, मंदिरे, पर्यटन स्थळे असतानाही नगररचना विभागाने या भागात डम्पिंग आरक्षित केल्यामागे काय अर्थ, कारण आहे असा सवाल ग्रामस्थांनी नगर परिषद प्रशासनाला विचारला आहे. डम्पिंगच्या वीस एकर जागेवर बहुतांश लवजी शेतकऱ्यांच्या जागा आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून या जागेवर ग्रीन झोन आहे आणि अलीकडेच या जागेवरील ग्रीन झोन उठवण्यात आले असून त्या जागी निवासी झोन करण्यात आल्याने शेतकरी आनंदित होते. परंतु अचानक डम्पिंगचे आरक्षण पडल्याने येथील ग्रामस्थांची झोपच उडाली आणि ग्रामस्थांनी या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा निर्धार ग्रामसभेत केला. नियोजित डम्पिंग ग्राउंडजवळ महिंद्रा कंपनीची जे सी एम एम शाळा गेली पन्नास वर्ष पवित्र शैक्षणिक कार्य करत आहे. या डम्पिंगमुळे शाळा बंद होण्याच्या भीतीने पालकांमध्येही त्याचप्रमाणे ग्रामस्थांमध्येही संतापाची लाट उसळली आहे. लवजी गावचे रेल्वे स्थानक कर्जत खोपोली मार्गावर आहे. खोपोली शहरानंतर मोठ्या प्रमाणात या भागात झपाट्याने हा भाग विकसित होत आहे. मुंबईकरांनी व पुणेकरांनी सेकंड मुंबई म्हणून या भागात फ्लॅट खरेदी केले आहेत. डम्पिंग ग्राउंडमुळे त्यांच्या स्वप्नांचा चकाचूर होणार आहे. नगररचना विभागाने तात्काळ डम्पिंग रद्द करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशा यापेक्षा सर्व ग्रामस्थांसमोर आमरण उपोषण उपोषणास बसणार असल्याचे समीर शिंदे व किशोर पाटील यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले. दरम्यान सहा मार्च गुरुवारी हरकतीचे निवेदन डॉक्टर मुख्याधिकारी पंकज पाटील यांना घेण्यासाठी ग्रामस्थ नगर परिषदेवर धडकलं. मुख्याधिकारी पाटील यांनी शिष्टमंडळ भेटण्यासाठी वेळही दिला, परंतु आपण आपल्या दालनातच निवेदन स्वीकारून अशी भूमिका घेतल्याने आंदोलक आक्रमक झाले आणि महिलांसह सर्व तरुण वृद्ध चक्क उन्हामध्ये ठिय्या आंदोलन केले. अखेर त्या ठिकाणी असणाऱ्या माजी लोकप्रतिनिधींनी सांगितले. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी आंदोलकांना भेटून निवेदन स्वीकारले. यावेळी ग्रामस्थांची भूमिका समीर शिंदे यांनी मुख्याधिकारी यांना समजावून सांगितली. कुठल्याही परिस्थितीत डम्पिंग ग्राउंडचं आरक्षण उठवण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल असा इशारा दिला आहे.